नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि बीट आणल्यात ना रे, बीट रे, हां भरपूर बीट आणल्यात. म्हणजे खरं सांगतो, आता हिवाळ्याचा सीझन असा असतो की त्यामध्ये भरपूर भाज्या येतात आणि मी सांगतो ज्या ज्या भाज्या तुम्हाला बाजारात मिळतील त्या त्या भरपूर आणत जा. हिरवा लसूणही आलेला आहे. तर या सगळ्यांपासून आपल्याला कोळस काय काय करायचं आहे, तर सुरुवात करूयात आपण. पण या भाज्या ज्या असतात तर ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या येतात, तसं आजकाल वर्षभर सगळ्या भाज्या मिळतात, पण सीझनमध्ये ज्या येतात त्याची गोडी वेगळी असते. बीटपासून एक छान आपण काय करू, कटलेट करायचं. चला, पहिले बीट जे आहे ते छान आपण बारीक किसणीवर किसून घ्यायचं आहे. बीटाचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हा रस आपल्याला उपयोगातही आणायचा आहे. हा रस असा पण काढून घेतला. हा कधी आणि कसा वापरायचा हे नंतर सांगतो. आधी मसाला याचा बनवून घेऊ आपण. थोडंसं तेल, लसूणीची पेस्ट, आलं, धने पावडर, तिखट, जिरे पावडर, थोडी कसुरी मेथी, आमचूर पावडर आणि मीठ. अगदी थोडं पाणी घालायचं. आता कसं आहे की आलं आणि लसूण हे दोन्ही पदार्थ घातल्यानंतर हे असं खालती लागतं आणि यावर उपाय मी तुम्हाला सांगितला की थोडं पाणी घालायचं आणि असं याला थोडं परतलं की सगळं खालचं ते निघून जातं आणि नंतर तुम्ही मसाला तुमचा इझिली भाजू शकता. याला व्यवस्थित आता तुम्ही भाजून घ्या. कोथिंबीर, हा मसाला छान एकत्र भाजून घ्यायचा. होईल शक्य जेवढा शक्य होईल तेवढा कोरडा करायचा. आता हे छान वाफवल्यानंतर यामध्ये आपण थोडी साखर घालू आणि बटाटा, थोडी साखर, एक अर्धा बटाटा. आणि हा बटाटासुद्धा तुम्ही पाहिलं असेल की मी मायक्रोवेव्ह ओव्हनवर केला आहे, म्हणजे याच्यामध्ये वॉटर कंटेंट्स कमी आहेत.
खूप जास्त बटाटा आपण घातलेला नाही आहे, बाइंडिंग पुरता घातलेला आहे, एवढं लक्षात ठेवा, नाही तर मग ते बटाट्याचेच कटलेट वाटतील. आता हे आपण छान थंड करू. सांगायची गोष्ट अशी की हा कटलेटचा जो प्रकार आहे, कसचे बिटाचे कटलेट, हे सगळ्यात पहिल्यांदा मी 10वीत किंवा 9वीत असताना खाल्ले. आणि आमचा एक मित्र आहे शिरीष पंडित, त्याच्याबरोबर आम्ही बँकेत जायचो आणि बँकेत गेल्यानंतर रोज तो आम्हाला कटलेट खाण्याचा एक प्रोग्राम असायचा. त्यामध्ये हे कटलेट होते आणि त्याच्यामध्ये एक सॉस द्यायचे इंडियन कॉफी हाऊसमध्ये. ते सॉस म्हणजे टोमॅटोचं सॉस नव्हतं, त्याच्यात वेगवेगळ्या भाज्यांचं मिक्स असं ते सॉस होतं, पण ती अप्रतिम असं कॉम्बिनेशन होतं. आणि हा कटलेटचा प्रकार आज मला कोणी बनवायला लावला माहिती आहे का? रावी आणि जोई नावाचे दोन आमचे छोटे मित्र आहेत, बघा त्यांचे फोटो. यांनी आग्रह केला की नहीं चाचा, नहीं अंकल, हमको चाहिए ये. तो ये आज की रेसिपी रावी और जोई के लिए. मगाशी जो आपण बीटाचा रस काढून ठेवला त्यामध्ये मी हे कॉर्नस्टार्च घालतोय, साधारण 2 ते 3 चमचे. ह्याची अशी छान घट्टसर स्लरी बनवून घ्यायची. ज्या आकाराचं आपल्याला कटलेट हवं त्या आकाराचा गोळा घेऊन हे किंवा असं मोठंही करू शकता. हे छान घोळून घ्यायचं याच्यामध्ये आणि नंतर ब्रेड क्रम्स. आता हे ब्रेड क्रम्ससुद्धा फ्रेश ब्रेडचे केलेले आहेत. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण छान पुदिन्याची हिरवीगार चटणी बनवून घेऊ. पुदिना, कोथिंबीर, आलं, हिरवी मिरची, थोडासा लसूण आणि 2 ते 3 चमचे घट्ट दही, थोडं मीठ आणि अगदी 2 चमचे जर तेल घातलं तर तुमची जी चटणी आहे तिला एक छान वेगळा घाटदारपणा येतो. चटणी आपली तयार झाली, तेल तापलेलं आहे, कबाब तयार आहेत आणि आता वेळ आली आहे फ्राय पावडरची. फ्राय पावडर म्हणजे तुम्हाला माहिती आहे की तेलात टाकल्यानंतर तेल हलकं होतं आणि तेलात तळला जाणारा पदार्थ कमीत कमी तेल घेऊन वर येतो. सिंपल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची विशेष माहिती दिली आहे, पण ही फ्राय पावडर कशी वापरायची बघा. हे असे तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तर दुसऱ्या दिवशी सुद्धा आपण वापरू शकतो.
ज्यावेळी आपण कबाब, कटलेट असे प्रकार खातो ना, त्यावेळी कच्चं सॅलड जर तुम्ही जेवढं खाल तेवढं ते छान लागतं, जास्त मजा येते. मग आता हिरवागार पातीचा कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो, गाजर असं छान चिरून घ्यायचं. बहुत बढिया, वाह. तर सुंदर असे हे बीटाचे कटलेट आपण तयार केले आहेत आणि केल्यानंतर तुम्ही पण इतरांना वाटा, छान त्याचा आस्वाद घ्या आणि आस्वाद घेताना बघा माझी आठवण येते का, कराल ना? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार, आणा लवकर.